गड्डा यात्रा भरण्यास सुरुवात झाली असून विविध स्टॉल्स तसंच मनोरंजनाच्या साहित्याची उभारणी करण्यात येत आहे.
जानेवारी महिन्यात सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रा भरते. तसंच होम मैदान आणि परिसरात गड्डा यात्रा देखील भरते. गड्डा यात्रेची सर्वच जण आतुरतेनं वाट बघत असतात. दरम्यान पंचकट्टा ते होम मैदान या मार्गावर विविध साहित्याचे स्टॉल्स थाटण्यात आले असून रामप्रसाद चिवडा, भाग्यश्री बटाटेवडा, लक्ष्मणप्रसाद चिवडा यासह विविध खाद्यपदार्थांचे तसंच संसारोपयोगी साहित्यांचे स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. तर होम मैदानावर विविध मनोरंजनाचं साहित्य उभारण्यात आलं असून यंदाच्या वर्षी हाँगकाँग फिश टॅनल हे मुख्य आकर्षण राहणार आहे. त्याचप्रमाणे आकाश पाळणे, break dance, Solambo, Columbus, Tora Tora, dragon rail, मौत का कुवा, crosswheel, cyclone, merry go round, tsunami, tower आणि रॅम्बो ही मनोरंजनाची साधनं सोलापूरकरांसाठी उपलब्ध राहणार आहेत. मकर संक्रांतीपासून गड्ड्यावर नागरिकांची गर्दी होण्यास सुरुवात होणार आहे.